आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
चला मग नवरदेव, निघायचं का आता नवरीला बघायला? अगं वहिनी, विचारतेस काय? आपला नवरदेव तर केव्हाचाच गुडघ्याला स्कूटर बांधून तयार आहे. फक्त एक्सिलेटर द्यायचा उशीर की गाडी सुसाट वेगाने पळालीच म्हणून समज. सूर्या परत मध्ये पचकला. तसं शिवाने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं, पण त्याच्या पानचट जोकवर सगळे खळखळून हसले. पाटील फॅमिली शिंदे फॅमिलीच्या घरी आली. दरवाजा उघडाच होता. अजयने सांगताच आतून साधना आणि आजी बाहेर आल्या. तारा खालच्याच एका रूम मध्ये होती. नेहमी बिनधास्त आणि बोल्ड वागणारी तारा आज मात्र किंचित घाबरली होती. म्हणतात ना, लग्न हा एक मुलीच्या आयुष्यातला असा प्रसंग असतो जिथे मुलगी सुरुवातीला घाबरलेली असते, पण तरीही तो प्रसंग तिला हवा हवासा वाटत असतो. दारातच जावयाचं गंध लावून औक्षण केलं गेलं. त्या पाठोपाठ सत्या आणि सूर्याचं सुद्धा औक्षण झालं. सगळे आत गेले. साधनाने माई आणि दुर्वाला हळदी कुंकू लावलं. आत जाताच दुर्वाने आजीचे आशीर्वाद घेतले. तिचा संस्कार बघून आजी तिच्यावर इम्प्रेस झाल्या, पण मनात मात्र आपल्या नातीला हे सगळं जमेल की नाही याबद्दल त्यांना थोडी शंका पण वाटू लागली. सर्वजण सोफ्यावर बसले. सूर्या शिवा जवळच बसलेला होता. शिवाची नजर भिरभिरल्यासारखी घरात फिरत होती. थोडी का होईना ती आपल्या नजरेस पडेल असं त्याला वाटत होतं. किसका है ये तुमको इंतजार मैं हूं ना, देख लो इधर तो एक बार मैं हूं ना. सूर्या फक्त शिवाला ऐकू जाईल इतक्या हळू आवाजात गाणं गुणगुणत होता. शिवाने खूप रागात त्याच्याकडे पाहिलं, पण सूर्या मात्र आता बिनधास्त होता, कारण सगळ्यांसमोर तो आपल्याला मारू शकत नाही हे त्याला माहित होतं आणि याच गोष्टीचा तो फायदा उचलत होता.
देवा, इतकं का छातीत धडधडतंय माझ्या? मी पहिल्यांदा थोडीच त्यांच्यासमोर जाणार आहे. ताराला बाहेरचा आवाज ऐकू येत होता. कधीही आपल्याला बाहेर बोलवतील आणि आपल्याला अशा अवतारात बाहेर जावं लागेल, हा विचार करूनच तिच्या छातीत धडकी भरली होती. सगळ्यात मोठं टेन्शन तर हे आलं होतं की त्या साडीच्या निऱ्यांमध्ये पाय अडकून आपण तोंडावर पडू नये म्हणजे झालं, कारण सगळ्यांसमोर ती साडी दोन्ही हातात वर धरून पण चालू शकत नव्हती. आणि अगदी ते टिपिकल मुलींसारखं खाली बघून लाजणं, गालात हसणं हे काही तिच्याकडून होणार नव्हतं. इकडे जसा जसा एक एक सेकंद पुढे सरकत होता तसं तसं शिव बाबूच्या मनाची बेचैनी अजूनच वाढत होती. त्याचं खास कारण म्हणजे त्याला तिला साडीत बघायचं होतं. मनातच त्याने तिची एक प्रतिकृती निर्माण केली होती. ती तशीच दिसत असेल का, हा प्रश्न त्याने अनेक वेळा स्वतःच्या मनाला विचारून झाला होता. तो त्याच्या स्वप्नांच्या जगात वावरत होता, पण मध्येच सूर्या काहीतरी पचकायचा आणि तो स्वप्नाच्या जगातून पुन्हा वास्तवात यायचा. चहा पाणी झालं. आता ताराला बोलवलं तरी चालेल हो? माईंच्या बोलण्यावर शिवाचा चेहरा चमकला. हो, मी आणते तिला. साधना आत निघून गेल्या. तसा शिवा थोडा वर सरकून बसला. त्याला पण थोडं दडपण आल्यासारखं वाटत होतं. सत्यजित, दुर्वा आणि सूर्या तिघांनीही एकाच वेळी त्याच्याकडे पाहिलं. तसं त्याने फक्त एक जबरदस्तीची स्माईल दिली. हे बघ, हा पाण्याचा तांब्या हातात घे आणि तिथे गेल्यावर उजव्या बाजूला ठेवायचा आणि पदर खांद्यावरून व्यवस्थित सावरून मग बसायचं, कळलं? आई, उजव्याच बाजूला का, डाव्या बाजूला का नाही? आता तिथे गेल्यावर मी उजवी बाजू डावी बाजू हेच करत बसायचं का? तारा वैतागली होती. आधीच ती थोडं नर्वस फील करत होती, त्यामुळे आईच्या बोलण्यावरून तिची अजून चिडचिड होऊ लागली. अगं माझी आई, इथून तांब्या उजव्या हातात घेऊन जा, म्हणजे त्याच बाजूला ठेवायचं हे लक्षात राहील तुझ्या. तिच्या आईने तर डोक्याला हातच लावला. तारापेक्षा तर आता त्यांनाच जास्त टेन्शन आलं होतं.
इथे सूर्या परत सुरू होतच होता. तितक्यात शिवाने कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने त्याचा हात पकडला आणि त्याची बोटं मुडपली. तो ओरडणार त्या आधीच त्याने दुसरा हात स्वतःच्या तोंडावर ठेवला. शिवाने एक जळता कटाक्ष त्याच्यावर टाकला. तसा तो नजरेनेच त्याला सॉरी म्हणू लागला.
परत जर कुठलं गाणं म्हणालास ना तर सगळ्यांसमोर तुला झोडपून काढेन. मग माझं लग्न मोडलं ना तरी चालेल.
तसा तो कळवळून हात सोडण्याची विनंती करू लागला. शिवाने त्याचा हात सोडला. तसं सूर्या त्याच्यापासून अंतर राखून पलीकडे सरकला. बिचाऱ्याची बोट शहीद होता होता वाचली होती.
तारा आली,
अजय म्हणाला. त्याचा आवाज शिवाच्या कानांपर्यंत पोहोचला. तसं त्याचं लक्ष त्या दिशेला गेलं. तर समोर तारा हळूवारपणे एक एक पाऊल टाकत त्याच्या दिशेने येताना त्याला दिसली. तिला पाहताच आपोआप त्याच्या तोंडाचा आ झाला. ताराची फिगर परफेक्ट असल्यामुळे तिच्या फिगरवर ती चोपून चापून नेसलेली साडी शोभून दिसत होती. साडीमध्ये तिचं ते वळणदार शरीर नजरेत भरण्या इतकं उठून दिसत होतं. त्यात ती हळूहळू पावलं टाकत होती. तिच्या साडीतून दिसणाऱ्या त्या उघड्या कमरेवर शिवाची नजर खेळली आणि थोड्या वेळासाठी तो श्वास घ्यायचंच विसरला. ताराला साडीत बघून माईच्या चेहऱ्यावर मात्र एक प्रसन्न हसू उमटलं. सत्यजित आणि दुर्वा सुद्धा कौतुकाने तिच्याकडे बघत होते. त्यांनी सुद्धा आज पहिल्यांदाच तिला साडीमध्ये पाहिलं होतं. शिवा अजूनही तोंडाचा आ करून तिच्याकडे बघत होता.
शिवादा, निदान तोंड तरी बंद कर, कशाला इज्जत घालवतोयस?
सूर्याचा आवाज त्याच्या कानात घुमला. तसं त्याने गपकन तोंड बंद केलं आणि गडबडून नजर खाली केली.
ती जवळ येताच अजय उठून उभा राहिला. त्याने तिच्या खांद्याला पकडत तिला समोरच्या सोफ्यावर बसवलं. खाली बसत तिने हातातला तांब्या उजव्या बाजूला ठेवला आणि नजर वर करून पाहिलं. नजर वर करताच तिला समोर बसलेला शिवा दिसला, जो एक टक तिच्याकडे बघत होता. त्याला बघून थोड्या वेळासाठी ती पण मंत्रमुग्ध झाली, कारण तो सुद्धा आज कमालीचा हँडसम दिसत होता. त्याच्या भारदस्त बॉडीवर ते फॉर्मल कपडे जरा जास्त शोभून दिसत होते. दोघेही पापणी न लवता एक टक एकमेकांकडे बघत होते. आजूबाजूचे मात्र कधी शिवाच्या तर कधी तिच्या तोंडाकडे बघत होते.
मला एक ग्लास थंड पाणी मिळेल काय? वातावरण थोडं जास्तच तापलंय इथे.
मध्ये सूर्याचा आवाज आला. तसे सगळेच तोंडावर हात ठेवून हसू लागले. त्यांच्या हसण्यामुळे आपले love बर्ड्स भानावर आले. भानावर येताच ताराला खूप लाजल्यासारखं झालं. तशी तिने परत मान खाली घातली. शिवाची अवस्था पण काही वेगळी नव्हती. सगळ्यांसमोर त्याला पण खूप एम्बॅरेसिंग फील झालं.
काय मग नवरदेव, बसला ना झटका? सकाळी हिला साडीत बघून आमची पण अशीच काहीशी रिॲक्शन होती.
अशोकराव हसत म्हणाले.
काका, अहो कुणाला बसू दे किंवा नको बसू दे, नवरदेवाला मात्र जोरदार झटका बसला इथे.
तसं शिवाने परत मान तिरपी करत सूर्याकडे खूप रागात पाहिलं. पण यावेळी सूर्या त्याच्यापासून थोडं अंतर ठेवून बसला होता, त्यामुळे रिलॅक्स होता. तारा, माई म्हणाल्या, घाबरू नकोस, सगळी तुझीच माणसं आहेत. आणि हो, आज साडी नेसावी लागली म्हणजे काय कायमच नेसावी लागेल असं काही नाही हो. लग्नानंतर तुला हवे तसे कपडे तू घालू शकतेस. माईंकडून हे वाक्य तिने एक्सपेक्टच केलं नव्हतं, त्यामुळे तिला थोडासा धक्का बसला. तिने लगेच दुर्वाकडे पाहिलं तर दुर्वाने पण पापणी खाली पाडत नजरेनेच तिला आधार दिला. तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. आत्ता मात्र मनावरचं दडपण कमी झालं होतं.
हे माई, इंटरव्ह्यूला कर ना ग सुरुवात आणि एकदम भारी प्रश्न विचारा.
सूर्या म्हणाला. माईंनी फॉर्मॅलिटी म्हणून नाव, गाव, शिक्षण असे थोडेसे प्रश्न विचारले. त्यानंतर सत्यजितने पण एक दोन प्रश्न विचारले. ताराने पण सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिली. आधी ज्या रूढी परंपरांना ती बालिश समजत होती, आज त्या गोष्टी अनुभवताना तिच्या मनाला एक वेगळं समाधान मिळत होतं.
आता मी प्रश्न विचारू?
तशा सगळ्यांच्या नजरा सूर्याकडे वळल्या. शिवाने तर खूप रागात त्याच्याकडे पाहिलं, पण यावेळी सूर्याने शिवाकडे पाहिलंच नाही. त्याने मनातच प्रश्नांची यादी करून ठेवली होती. आपण जणू मोठा इंटरव्ह्यू घ्यायला चाललोय असे त्याच्या चेहऱ्यावर हावभाव होते. शिवा मात्र दात आवळत त्याच्याकडे बघत होता. या क्षणाला इथे कोणीही नसतं तर सूर्याला त्याच्या हातून कोणीही वाचवू शकलं नसतं.
हा, तर वहिनी नंबर 2, माझा सगळ्यात पहिला प्रश्न, तुला शिरा बनवता येतो का?
तसा शिवाने कपाळावर हात मारून घेतला. माई आणि दुर्वाला मात्र आता हसूच कंट्रोल होत नव्हतं. सत्यजित पण दुसरीकडे बघत ओठ रुंदावत हसत होता. सूर्या नक्कीच शिवाचा बदला घेतोय हे त्याला कळून चुकलं होतं. पण त्याच्या याच प्रश्नांमुळे तारा कम्फर्टेबल होईल हे तो जाणून होता. त्यामुळे सूर्याला अडवायचं नाही असं त्याने ठरवलं होतं. ती आल्यापासूनच तिच्या चेहऱ्यावरचं दडपण त्याने ओळखलं होतं. हो, 2 दिवसांपूर्वीच शिकले मी.
गुड. आता दुसरा प्रश्न. समजा एखाद्या दिवशी शिवादा तुला न सांगता बाहेर निघून गेला आणि येताना मित्रांसोबतच बाहेर खाऊन आला, तर दुसऱ्या दिवशी नाश्त्याला त्याला काय मिळेल? ऑप्शन ए धपाटे की ऑप्शन बी शिरा?
सूर्याने एकदम सिरियस चेहरा करत प्रश्न विचारला, पण त्याच्या या प्रश्नावर मात्र सगळे तोंड दाबून हसू लागले. त्या सगळ्यांमध्ये फक्त एकच धीर गंभीर चेहरा होता आणि तो होता शिवाचा. सहनही होईना आणि सांगताही येईना अशी त्याची अवस्था होती.
अर्थातच ऑप्शन ए धपाटे, ताराने विनाविलंब उत्तर दिलं. पण तिच्या उत्तराने आता सगळे खळखळून हसायला लागले. जेव्हा तिला तिची चूक समजली तेव्हा तिने जीभ चावत पुन्हा खाली मान घातली.
सूर्या, तुला खायचेत का धपाटे?
शिवा दात आवळत त्याच्याकडे बघून म्हणाला. तसं त्याने एक बत्तीशी दाखवत बॉक्स टाईप स्माईल दिली.
झालेत माझे प्रश्न, छान उत्तरं दिलीत वहिनीने.
तसं ताराला हसूच आलं. मी काय म्हणते, आपण पुढचं बोलून घेऊ, तोपर्यंत या दोघांना काही बोलायचं असेल तर ते बोलून घेऊ देत. दुर्वाने शिवाचा चेहरा वाचला होता. केव्हापासून त्याला ओढ लागली होती तिला एकांतात भेटण्याची.
हो हो, काही हरकत नाही. तारा, यांना वर घेऊन जा.
अशोकरावांच्या बोलण्यावर तारा उठून उभी राहिली. तिने शिवाकडे पाहिलं. शिवा उठायला जाणार तितक्यात सूर्याने त्याचा हात पकडून त्याला परत खाली बसवलं.
शिवादा, फक्त प्रश्नच विचार किंवा काही बोलायचं असेल तर ते बोल, दुसरं काही करू नकोस. हा चेहरा बघ तुझा, हापापलेल्या गिधाडासारखा दिसतोय. कधी न मिळालं आणि गपकन गिळलं असं नको व्हायला.
सूर्याने त्याचे उच्च विचार मांडले, पण त्याला जरा सुद्धा कल्पना नव्हती की त्याचा हा विचार त्याला नंतर किती महागात पडणार आहे. शिवाने फक्त एक ऑकवर्ड स्माईल दिली आणि त्याच्या हातून हात सोडवून घेत तो उभा राहिला. पण मनातून मात्र तो सूर्याला भरपूर शिव्या घालत होता. तारा पुढे निघाली. तिच्या पाठोपाठ शिवा सुद्धा निघून गेला. ते दोघेही जाताच खाली लग्नाबद्दलची बोलणी सुरू झाली.
मी आलोच हा.
सूर्या उठला आणि बाहेर निघून गेला. बाहेर येताच त्याने मोबाईल हातात घेऊन राधाला फोन लावला आणि तो तिच्यासोबत गप्पा मारत बसला.
इकडे शिवा आणि तारा वर आले. तारा त्याला तिच्या रूम मध्ये घेऊन आली होती. रूम मध्ये येताच ती काहीतरी बोलायला पाठीमागे वळाली आणि तिचे डोळेच मोठे झाले, कारण शिवा दाराची कडी लावत होता. शिव, हे काय करताय तुम्ही? ती बोलतच होती तसं तो वाऱ्याच्या वेगाने तिच्या जवळ आला. त्याच्या येण्याचा स्पीड बघून ती एक पाऊल मागेच सरकली, पण त्या आधीच त्याने तिला मिठीत कैद करून घेतलं आणि तिच्या ओठांवर हल्ला चढवला. त्याचा हा हल्ला तिच्यासाठी अनपेक्षित होता, पण त्याच्या स्पर्शात तिच्याबद्दलची ओढ तिला स्पष्ट जाणवत होती. त्यामुळे ती सुद्धा त्याला साथ देऊ लागली. त्याच्या स्पर्शाने ती सुद्धा स्वतःचा संयम गमावू लागली होती. अचानक ती भानावर आली. तिने बंद असलेले डोळे उघडले आणि लगेचच त्याला बाजूला ढकललं. तिच्या बाजूला करण्याने तो सुद्धा भानावर आला. त्याने कपाळावर दोन बोटं घासली. आत्ता कुठे त्याला त्याची चूक लक्षात आली होती. तिने तिची साडी ठीक केली आणि ती थोडी बाजूला सरकली. शिव, हे काय करत होता तुम्ही? किती हा उतावळेपणा! ती थोडी रागातच होती. आजचा त्याचा हा धसमुसळेपणा तिला अजिबात आवडला नव्हता.
सॉरी यार, I lost myself. Sorry ना यार.
तो दोन्ही कान पकडून म्हणाला. तसा तिने चेहरा दुसरीकडे फिरवला, पण त्याचा तो क्यूट फेस बघून तिला आता हसायला येत होता. त्याचा तो धसमुसळेपणा एक प्रकारे सिद्ध करत होता की त्याला ती साडीत किती आवडली आणि नाही म्हटलं तरी ती सुद्धा त्याच्यासोबत वाहवत चाललीच होती. त्यामुळे ती संपूर्णपणे त्याला दोष देऊ शकत नव्हती.
यार, तू साडीमध्ये किती हॉट दिसतेस.
तशी तिने लाजून नजर दुसरीकडे फिरवली.
तुम्ही माझी लिपस्टिक आणि केस दोन्ही खराब केलेत. तसं त्याने तिच्या हाताला पकडून तिला जवळ ओढलं आणि स्वतःच्या मांडीवर बसवत मिठीत कैद केलं.
I am so sorry.
It's okay. तुम्ही पण आज खूप हॉट दिसताय.
तरीही तुझ्यापेक्षा कमीच.
त्याने तिला अजूनच घट्ट मिठीत आवळलं. त्याला तर तिला सोडण्याची इच्छाच होत नव्हती. शिव, आपल्याला आपल्या घरच्यांनी फ्युचर बद्दल बोलायला पाठवलंय. त्याचं मात्र तिच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. तो तिच्या परफ्यूमचा सुगंध नाकात साठवून घेत होता. शिव, मी तुमच्याशी बोलतेय.
हो, ऐकतोय मी.
तुम्ही सोडा बरं मला, तुमचं ना माझ्या बोलण्याकडे लक्षच नाहीये. ती त्याच्या मांडीवरून उठण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने तिला अजूनच गच्च आवळून घेतलं.
थोडा वेळ प्लीज.
तसा तिचा नाईलाज झाला.
तारा, तुला खरंच काही प्रॉब्लेम नाहीये ना एकाच दिवशी लग्न करायला?
तसं तिने नकारार्थी मान डोलवली. लग्न वेगळ्या वेगळ्या वेळेत आहे, त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही.
आज ना मला तुला खाऊन टाकावंसं वाटतंय.
आजीने खास तुमच्या आवडीचा शिरा केलाय, तो खा.
नाही यार, आज मला तो शिरा नाही, आज मला हा शिरा खावासा वाटतोय.
त्याने तिच्या ओठांकडे इशारा केला. तसं तिने मांजरीसारखे बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहिलं.
ओके बाबा, सॉरी.
तशी ती गालात हसली. अजून हा कार्यक्रम संपलेला नाहीये बरं, अभी तो पिक्चर बाकी आहे. सूर्या अजून काय काय खुरापती करतोय ते तुम्हाला पुढच्या भागात कळेल. आपण लवकरच पुढच्या भागात भेटू.